नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर हा 4 टक्स ब्लाऊज आहे, याची कटिंग मी अगोदरच अपलोड केली, ह्याच चॅनलवर आहे. आणि आपल्याला हा आता स्टिच कसा करायचा आहे ते पण तुम्ही बघा, कारण खूप सुंदर याची फिटिंग आली आणि कटिंग पण भारीच आली. ब्लाऊज फिटिंगला एकदम परफेक्ट असा बसला आहे. तर अस्तरचा ब्लाऊज कसा शिवायचा आहे जे नवीन आहेत त्यांनी बघा. आणि एका ताईची कमेंट आली होती का त्यांना ज्यावेळेस मोंढा जोडतो तर प्रॉब्लेम येतो, तिथं चून पडते. तर व्हिडिओ जेवढं तुम्ही बघता म्हणजे तुम्हाला कटिंगमध्ये फरक कळेल किंवा शिवण्यामध्ये फरक कळेल, आपण कापड कुठं किती गुंतवलं पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टींचं जर लक्ष दिलं तर नक्कीच ब्लाऊज फिटिंगला व्यवस्थित येऊन जातो. तर मी जास्त व्हिडिओ अजिबात पळवला नाही आणि फास्ट अजिबातच नाही, कारण एकदम आपल्याला समजून जाते का मी कशा पद्धतीने ब्लाऊज शिवते. तर मी अगोदरचा फ्रंट भाग घेतला आहे. आता आपल्याला याला दाब शिलाई द्यायची गळ्याला. आता तुम्हाला जर गोटचा शिवायचा असेल तर दाब शिलाईची गरज नसते. उलट्या बाजूने आपल्याला अस्तर ठेवावं लागतं आणि त्याच्यावरच आपल्याला आकड्याने सगळं जोडून घ्यावं लागतं. तर अशा पद्धतीने मी जोडून घेतले साऱ्या बाजू. आता आपल्याला फ्रंट टक्स घ्यायचा आहे 0.75 इंचाचा, जास्त पण नाही घ्यायचा. ज्यावेळेस हेवी चेस्ट असते त्यावेळेस आपल्याला 1 ते 1.25 इंचाचा घेतला तरी पण चालतो. हा 36 साईजचा आहे आणि कडेचे टक्स एकदम नॉर्मल नॉर्मल घ्यायचे, तरी पण हा फिटिंगला एकदम व्यवस्थित येऊन जातो. तर ज्यावेळेस आपण टक्स मारतो तर त्यावेळेला आपल्याला पुढं आल्याच्या नंतर पण रफ करायचं आहे. तुम्ही बघू शकतात किती व्यवस्थित त्याला पफ आलाय पुढून आणि घातल्याच्या नंतर कटोरीसारखं फिनिशिंग येऊन जातं. अगदी व्यवस्थितच आले, तुम्ही बघा किती सुंदर आले. आणि आपल्याला याला क्रॉस पट्टी लावायची नाही, जसं आपण पाठीला पट्टी जोडतो अशा पद्धतीने पट्टी जरी जोडली तरी पण ब्लाऊज हा फिनिशिंगला व्यवस्थित येतोय. तर जसं पहिली आपण बाजू जोडली त्याच पद्धतीने आपल्याला दुसरी बाजू पण सेम पद्धतीने जोडायची. तर आपल्याला अंदाजे टक्स घ्यायचे नाही, अगोदर आपल्याला लाईन आखूनच घ्यायची, त्याच्यानंतर आपल्याला टक्स घ्यायचे आहेत. आता आपल्याला पट्टी काढायची 1 ते 1.25 इंचाची, 1-1.5 इंचाची काढली तरी पण चालते. मापातच घ्यायची, जास्त मोठी पण नाही घ्यायची.
तर जशी आपण पाठीला पट्टी जोडतो त्यानुसारच घेतली तरी चालते. तरी बघा तुम्ही फिनिशिंग किती व्यवस्थित आली. फिटिंगला ब्लाऊज हा पण छान दिसतो. आपल्याला हुकलूक पट्टी लगेच जोडून घ्यायची. आता मी भरपूर सारे स्टिचिंग व्हिडिओ तुम्हाला दाखवले, तर सेम पद्धतीनेच असते, काही अवघड नाही. पण जेवढं तुम्ही बघता आणि जेवढं तुम्ही ट्राय करता आणि तेवढं तुमचा हात पण साफ होईल. जे नवीन बघणारे आहेत त्यांच्यासाठी अशा पद्धतीने बघा. आता आपण लगेच पाठीचा भाग पण जोडून घेऊ. आता मला याला लेस लावायची तर मला दाबशिलाई ही द्यावीच लागेल. दाबशिलाई दिल्याच्या नंतर आपल्याला पुन्हा एकदा वरून दाबशिलाई द्यायची, नंतर आपल्याला लेस जोडून घ्यायची. आता मी परत एकदा चेक केलं आहे उंची बरोबर आहे का नाही, कारण मी पाठीची पट्टी पण जोडून घेतली. आता आपल्याला टॅक्स द्यायचे आहेत, दोन्ही बाजूने सेम पद्धतीने टॅक्स मारून घ्यायचे आहेत आपल्याला. आता पाठीची पट्टी मी हाय तोच काठ थोडासा खालून मुडपला आहे, वेगळी पट्टी लावली नाही, कारण मी ज्यावेळेस कटिंग केली तर जे आपल्याला थोडंसे एक्स्ट्रा लागत होतं मी ते घेतले. तर आता अशा पद्धतीने मी लेस पण जोडली, जी मॅचिंग होती तीच जोडली. तर ज्यावेळेस आपण लेस जोडतो तर मी डबल शिलाई मारते दोन्ही बाजूने, म्हणजे लेस ही फिनिशिंगला व्यवस्थित बसून जाते. माझ्या कामाची पद्धत तुम्हाला कशी वाटते नक्कीच कमेंट करा. आणि हा मी तुम्हाला अजून एक सांगते का माझे दोन चॅनल आहे, वंदना लेडीज फॅशन ह्या नावाने पण चॅनल आहे आणि Blouse Finishing ह्या नावाने पण चॅनल आहे. दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा. माझं काम ह्या चॅनलवर पण चालतं आणि दुसऱ्या चॅनलवर पण चालतं. आता आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचे. ज्यावेळेस आपण शोल्डर जोडतो तर दोन्ही शोल्डर एकसारखे जोडायचे आहेत, मागं पुढं होऊ द्यायचं नाही. आणि आपण दोन्ही खांद्यावरचे शोल्डर हे एकसारखे जोडलेत का नाही हे पण चेक करायचं, कारण काय होतं कधी एक शोल्डर फिटिंगला बसतं आणि कधी कधी एक शोल्डर फिटिंगला बसत नाही. तर ह्या पण चुका आपल्या लक्षात आल्या पाहिजे का शोल्डर आपण जोडताना किती कापड ठेवले, म्हणजे किती अंतरावर आपण शोल्डर जोडले, तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि अशा पद्धतीने जर शोल्डर जोडलं तर नक्कीच रब करा दोन्ही बाजूने, म्हणजे शोल्डर हे उसवणार नाही. तर मी मोंढ्यामध्ये चेक केले, कमरेमध्ये चेक केले, कमी जास्त जर काही असेल तर आपल्याला आत्ताच चान्स असतो का आपण त्याच्यामध्ये बदल करायचा आहे. दोन्ही ब्लाऊज आपल्याला दोन्ही शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. आणि मी हर एक व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे का ज्यावेळेस मी बाही जोडते तर माझी बाही जोडण्याची पद्धत तुम्हाला सगळ्यांनाच माहितीच आहे.
आता उरलेला कपडा जर थोडंफार असेल तर आपण कट केला तरी पण चालतोय, असं काही नाही का कट केल्याच्या नंतर कमी होऊ शकतं, तर तसं काही नाही, नॉर्मल जर असेल तर आपण कट करू शकतो. आता आपल्याला बाही जोडताना अगोदर खालची बाजू शिवायची आहे आणि त्याच्यावर मी अस्तर ठेवले. आता मी अस्तरला अगोदर जॉईंट करून घेतलेलं, कारण मी कशा पद्धतीने घडी घालते सगळ्यांना तुम्हाला माहीतच आहे. अगोदर जॉईंट केल्याच्या नंतर मग मी बाही जोडून घेते. आता ज्यावेळेस आपल्याकडे साडीतला कपडा असतो तो भरपूर असतो, तर मग आपण एकदम फेस टू फेस पण कटिंग नाही केली तरी पण चालते. तर मग मी जोडल्याच्या नंतर मी उरलेलं जेवढं कापड आहे तेवढं मी कट करते. तर आपल्याला आता मी दाब शिलाई जी देते ती माझी टोटल अस्तरवर दाब शिलाई चालू आहे आणि नंतर पुन्हा एकदा आपल्याला वरून दाब शिलाई द्यायची. अशा पद्धतीने आपली बाही झाली. आता आपल्याला वरून एक दाब शिलाई द्यायची. एकदम कडेला दाब शिलाई घ्यायची. आता अशा पद्धतीने जर बाही जोडली तर बाहीला फिनिशिंग व्यवस्थित येऊन जाते. अगोदर मी पूर्ण बाही जोडून घेते आणि नंतर मग मी फ्रंट आकार देते, जो आपला मोंड्याचा असतो बाहीसाठी. आता मी हमेशा बघा का ज्या वेळेला जे नवीन आहेत त्यांच्याकडून काय होतं, अस्तर एक तर ढिल्लं पडतं किंवा वरची बाजू ढिल्ली पडते. तर तसं न होण्यासाठी बघा मी हाताचा वापर कसा करते का कंटिन्यू चेक करत चालायचं आहे आपल्याला किंवा दाब देत चालायचं आहे त्याच्यावर, जास्त पण नाही पण आपलं लक्ष राहिलं पाहिजे. त्याने काय होतं फिनिशिंग व्यवस्थित येऊन जाते. आणि कधी पण कापड ओढायचं नाही, ज्यावेळेस आपण दोन्ही जोडतो कपडा तर जोडायचं नाही, हलक्या हाताने जेवढं होईल तेवढं आपल्याला शिवत राहायचं आहे. तर आता माझं समोरच्या दोन्ही बाजू माझ्या जोडून झाल्यात, दोन्ही बाही जोडून झाल्यात. आता आपल्याला समोरचा भाग मागचा भाग पाहून आपल्याला बाही जोडून घ्यायची. तर मग मी मधूनच सुरुवात करते का मला हे सोपं पडतं.
तुम्हाला कशावर व्हिडिओ पाहायला आवडते नक्कीच कमेंट करा, त्यानुसार नक्कीच व्हिडिओ बनवला जाईल किंवा तुम्हाला नक्कीच तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं जाईल. मी जेवढं काम दाखवते सगळं माझं कस्टमरच्या कामावर काम आहे. मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगते, हर एक कामामध्ये कस्टमरचंच काम दाखवते मी तुम्हाला. तुम्हाला जर पेपर पॅटर्न लागत असेल तर नक्कीच कमेंट करा, तुम्हाला कुठल्या साईजचे लागतात, कशा लागतात, सगळ्या गोष्टी शेअर करा, म्हणजे तुम्हाला मी हर एक पेपर पॅटर्न देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आता उरलेला कपडा मी कट करून टाकते. आता आपल्याला जोडून घ्यायची पूर्ण फिटिंग. तर तुम्ही बघा कुठंही कमी जास्त मागं पुढं काहीच झालं नाही, एकदम परफेक्ट असं आले. आता तुम्ही ज्यावेळेस मी सुईचा करेन त्यावेळेला पण तुम्ही मोंड्यामध्ये बघा खूप सुंदर याची फिनिशिंग आली. थंबनेल तर तुम्ही पाहिलाच असेल, तर अजिबात मागं पुढं काहीच होत नाही. तर आता आपल्याला सुईचं करून घ्यायचं आहे. सुईचं झाल्याच्यानंतर आपल्याला जेवढा दंड घेर आहे आणि जेवढं कंबर आहे त्यानुसार आपल्याला याची फिटिंग करायची आहे. तर बऱ्याच जणांना फिटिंग करता येत नाही किंवा एकसारखी शिलाई येते, असा जर प्रॉब्लेम असेल तर हा व्हिडिओ बघा कशा पद्धतीने फिटिंग केल्या जाते. तर माझी फिटिंग एकदम अखंड असते, कुठेही कुठेही तिरकी नसते. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने फिटिंग जर केली तर ब्लाऊजची फिनिशिंग अगदी व्यवस्थित येऊन जाते. आणि फिटिंगची शिलाई मी 3 ते 4 एवढंच ठेवते, जास्त काय आपल्याला फिटिंग करीत बसायचं नाही. तर दोन्ही बाजूने सेम फिटिंग असते. ज्यावेळेस तुम्हाला अंदाज कळणार नाही एकसारखा, तर तुम्ही नवीन असताना तर अगोदर खडूने मार्क करा एकसारखा. अगोदर कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे, जिथं चौथा भाग येतो तिथं आपल्याला मार्क करायचं आहे, हाताला पण करायचं आहे. आणि त्याचनुसार मग तुम्ही थोडंसं खाली तुमच्या अंदाजानुसार किंवा मग छातीचा आपल्याला भाग काढून पॉईंट द्यायचा आणि नंतर आपल्याला शिलाई मारून घ्यायची. असं जरी केलं तरी पण तुम्हाला एकसारखी शिलाई येऊन जाईल. तर बघा किती व्यवस्थित शिलाई आली. तर तुम्ही पहा कुठेही कमी जास्त काहीच झालं नाही, खूप सुंदर याची शिलाई आली. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.